उमराणे येथील वाहन चोरी प्रकरणातील दोन आरोपींपैकी एका अल्पवयीन चोराला न्यायालयाने केले बालसुधारगृहात रवाना, तर दुसऱ्याला जामीन मंजूर. आज दिनांक 4 जुलै रोजी देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील उमराणे परिसरात काल दिनांक 3 जुलै रोजी पहाटेच्या दरम्यान पिकअप चोरीचा प्रयत्न करणाऱ्या एका आरोपीला स्थानिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले होते. तर दुसऱ्या एका घटनेत एक आरोपी हा दुचाकी चोरीच्या घटनेत सापडला होता. सदर दोन्ही आरोपींवर सुनील विक्रम देवरे यांनी देवळा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयित आरोपी मोबिन शहा निजाम शहा, वय 23 वर्ष, राहणार मोगलाईनगर, साक्री रोड, धुळे, फुलसिंह चिमा ठाकूर, प्लसनेर हैदरापाडा, मध्य प्रदेश यांना अटक करून गुन्हा नंबर 131/2024, भारतीय न्याय संहिता कलम 303(2), 62 प्रमाणे देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर आरोपींना आज न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने त्यातील पिकअप चोरीतील अल्पवयीन आरोपी फुलसिंह चिमा ठाकूर, राहणार मध्य प्रदेश याला बालसुधारगृहात रवाना केले. तर मोटारसायकल चोरीतील दुसरा आरोपी मोबिन शहा निजाम शहा, वय 23, राहणार मोगलाई, साक्री रोड, धुळे याला जामीन मंजूर झाला आहे. संशयितांकडून बजाज कंपनीची सिटी 100 गाडी क्रमांक MH 15 AQ 0488 जप्त करण्यात आली आहे. सदर घटनेबाबत देवळा पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कैलास गुजर, भास्कर सोनवणे अधिक तपास करीत आहेत. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.